Vidhan Parishad निवडणुकीसाठी शिंदे गटाच्या आमदारांची पाठशाळा घेण्यात आली. काल रात्री उशिरा ताज अँड हॉटेलमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली बैठक पार पडली. शिंदे गटाच्या दोन उमेदवारांना कोणत्या आमदारांनी कोणत्या पसंतीची मतं द्यावीत याच्या सूचना करण्यात आल्या. विधान परिषदेची निवडणूक पार पडणार आहे आणि यासाठी सध्या तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सविस्तर माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, खरं तर आमदारांची काल रात्री बैठक झाली, नेमक्या कशा पद्धतीच्या सूचना देण्यात आल्या?
नक्कीच 11 जागांसाठी या विधान परिषदेच्या निवडणुका होणार आहेत उद्या आणि त्यासाठी आपण बघतोय की महायुतीमध्ये सध्या तिन्ही घटक पक्षातल्या आमदारांना मार्गदर्शन केलं जात आहे. काल रात्री मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाची बैठक ताज लँड या हॉटेलमध्ये पार पडली. आपल्याला माहिती आहे की दगाफटका होऊ नये म्हणून सगळ्या आमदारांना एकत्रित ठेवण्यात आलेला आहे आणि त्यात रात्री उशिरा ताज लँड हॉटेलमध्ये शिंदे गटाच्या आमदारांची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये Eknath Shinde यांनी उपस्थित आमदारांना मार्गदर्शन केलं आणि कोणत्या उमेदवारांना कोणत्या पसंतीची मतं द्यायची आहे या संदर्भात त्यांना सांगितलं, मार्गदर्शन केलं. खरं तर प्रत्येक आपल्याला माहिती आहे की राज्यसभेची निवडणूक असो की विधान परिषदेची, पहिल्या पसंतीची मतं आणि दुसऱ्या पसंतीची मतं यामुळे अनेक आमदार जे आहेत ते संभ्रमात असतात आणि त्यामुळे उमेदवार जे आहेत ते पडण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे Eknath Shinde यांनी आपल्या आमदारांना मार्गदर्शन केलं आणि सांगितलं की आपल्या स्वतःचे जे दोन उमेदवार आहेत त्यांना पहिल्या पसंतीची तुम्ही मतं द्या आणि जे मित्र पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना दुसऱ्या किंवा तिसऱ्या पसंतीची मतं द्या, अशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे काल रात्री भाजप सुद्धा बैठक पार पडली, त्यामध्ये सुद्धा आमदारांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय की खबरदारीचं पाऊल जे आहे उचलण्यात आलेलं आहे. महायुतीचे जे वरिष्ठ नेते आहेत ते सध्या आपापल्या आमदारांना मार्गदर्शन करताना पाहायला मिळत आहे. आज रात्री पुन्हा 8 वाजता ताज लँड हॉटेलमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये सुद्धा.
नक्कीच सीमा, त्यामुळे आज सुद्धा बैठक होते. आज कशा पद्धतीच्या सूचना केल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.